नाव संदीप पाटील. शेतकऱ्यांच्या जीवनमानात काहीतरी बदल चांगला घडावा यासाठी एकदम सुटसुटीत योजना आणलेली आहे.
घ्या घ्या नव्वद टक्के सबसिडी.
नव्वद ते पंच्याण्णव टक्के सबसिडी आहे. बळीराजांनी त्याचा फायदा घ्यावा. इच्छुकांचा रात्रीचं पाण्या पावसाचं त्यांनी पाणी भरायला जावं, याच्यापासून त्याची मुक्तता होते. नव्वद टक्के सबसिडी देण्याचा आमचा तुम्हाला प्रयत्न असेल, जेणेकरून तुमच्या
नव्वद टक्के सबसिडी सौर पंपासाठी.
अनुदानासाठी तुम्हाला आम्ही पात्र करण्यासाठी फॉर्म वगैरे घेऊन तुमची डोअरस्टेप सर्व्हिस दिले जाईल. यांनी काय होणार, तुमच्या रात्रीचं पाणी भरण्यासाठी लाईट बिलापासून तुम्हाला मुक्तता मिळणार आणि तुमच्या मनाने तुम्ही शेतात पाणी वगैरे भरू शकता पाहिजे तेव्हा.
सौर पंप
तर याच्यासाठी आपण असं केलंय, तीन एच पी पंपासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त भरायचे आहे बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये. एस सी आणि एस टी साठी भरायचे आहे तुम्हाला अकरा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. या अकरा हजार चारशे पंच्याऐंशी रुपयामध्ये आमची मोटर, वायर, केबल आणि इन्स्टॉलेशन, पाच वर्ष गॅरंटी, पाच वर्ष वॉरंटी, पाच वर्ष इन्शुरन्स. आपला पंप हा मोबाईल ऑपरेटिंग आहे, त्याला जीपीएस ट्रॅकिंग आहे. तुम्हाला चालू बंद करण्यासाठी इकडे तिकडे जाण्याची आवश्यकता नाहीये.
घ्या घ्या काका, नव्वद टक्के सबसिडी सौर पंपासाठी.
तर यासाठी शेतकऱ्यांच्या मनामध्ये खूप वेगळे गैरसमज आहे, तर ते गैरसमज तुम्ही काढून टाका. एकदम सुटसुटीत योजना आहे. तुम्हाला या फॉर्मवर खूप माहिती दिसल्यामुळं तुम्ही संभ्रमित होता, असं काही होऊ नका. ही योजना तुमच्यासाठी आहे, तर याचा तुम्ही योग्य पद्धतीनं फायदा घ्यावा अशी आमच्या रोटोमॅग और संदीप पाटील कडनं तुम्हाला विनंती आहे. काही अडचण आली तर तुम्ही फोन करा. माझा नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो शेहेचाळीस तेवीस पासष्ट. आणि अकरा हजार पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी रुपये दिल्यावर तुम्ही फक्त गंमत बघायची. आमचा माणूस येणार, तुम्हाला सगळी डोअरस्टेप सर्व्हिस दिले जाणार. तुम्हाला घरातनं स्वतः एवढा वायरचा तुकडा सुद्धा आणायचा नाही ना दोरीचा तुकडा, याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सगळी सुविधा देतोय. त्याच्यासाठी तुम्ही काळजी करू नका. त्वरित आमच्याशी संपर्क साधा. संदीप पाटील, नाशिक, रोटोमॅग मोटर्स.